राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडतोय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आजच्या भागात आपण कोणत्या भागात पाऊस कोसळेल हे जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर शहरात पावसाने तुफान हजेरी लावल्यानं येथील जनजीवन विस्कळीत झालं. या जिल्ह्यांमध्ये वादळ, सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. मुंबईत पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर पुण्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोल्हापूरमध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पुणे हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मुंबईत उद्या पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. पुण्यात उद्या बत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सव्वीस अंश सेल्सिअस किमान, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीस अंश सेल्सिअस कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचं आगमन झालं आहे. तर नागपूरमध्ये उद्या सदतीस अंश सेल्सिअस कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या चोवीस तासात मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर संभाजीनगरमध्ये उद्या पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे.